व्ह्युअरसाठी.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आज अशी प्रॉपर्टी घेऊन आलोय, हॅशटॅग moka na milega Dobara अशी प्रॉपर्टी घेऊन आलोय. एकशे वीस फुटी रोडला hinjewadi I T park पासून फक्त सहा मिनिटाच्या अंतरावरती, सहा किलोमीटरवरती, एक्सप्रेस पासून फक्त पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती, हिरानंदानीच्या टाउनशिप पासून फक्त शंभर मीटर म्हणजे लागून टच प्रॉपर्टी आहे. अशी property road touch commercial plus residential property घेऊन आलोय.
आणि ऑल सायझेस मध्ये अवेलेबल आहे.
ऑल साईज मध्ये थ्री थाउजंड स्क्वेअर फीट पासून इलेव्हन थाउजंड स्क्वेअर फीट एक एकर तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
आणि मी ऐकले सर, अगदी पॉकेट फ्रेंडली पण आहे. I mean की अफोर्डेबल रेटवर तुम्ही बोलतो सांगताय.
या मार्केटच्या रेटमध्ये तुम्ही कुठेही कम्पेअर करू शकता, तशी प्रॉपर्टी मी घेऊन येतोय. मी जे रेट देणार आहे ना तुम्हाला, मार्केटमध्ये माझ्यापेक्षा स्वस्त रेटमध्ये कोणी जरी का कमर्शियल प्रॉपर्टी देईल ना, तर चॅलेंज जाऊ शकतो मी तुमच्या.
आणि ती पण क्लिअर टायटल आणि ईएमआय अवेलेबल असलेली प्रॉपर्टी.
सिंगल ओनर सातबारा आहे, क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे, खरेदीचं क्षेत्र आहे. माझ्याकडे सर्च रिपोर्ट अवेलेबल आहे, सातबारा अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत लिगल, त्या सगळ्या लिगल गोष्टी अवेलेबल आहे आणि प्लॉट सुद्धा अवेलेबल आहे, जिथे तुम्ही इमिजिएट कन्स्ट्रक्शन करू शकता, इमिजिएट कमर्शियल शॉप ओपन करू शकता.
तर ऐकलत मित्रांनो, पूर्ण क्लिअर टायटल आणि हॅसल फ्री डील असणार आहे. जर तुम्ही या प्रॉपर्टीसाठी इंटरेस्टेड असेल, जिथे की कमर्शियल की तुम्हाला तीन ते चार शॉप स्वतःचे बांधून रेसिडेन्शियल जर करायचं असेल, सो या प्रॉपर्टीसाठी तुम्ही खाली फ्लॅश होणाऱ्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमची टीम पूर्ण तिथं साईट व्हिजिट आणि तुम्हाला proper documentation, proper D P plan या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी आमची टीम तत्पर आहे. सो तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.